श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमच्या मुलाबाळांची प्रगती, घरामध्ये भरभराट राहावी, आपल्या पतीला उद्योगधंदा असेल, नोकरी असेल त्यामध्ये यश मिळावं, घरामध्ये आजारपण राहू नये, जो घरामध्ये पैसा येतो तो टिकून राहावा, आपल्या घरामध्ये प्रसन्नता राहावी, एकोपा राहावा, नवनवीन धनप्राप्तीच्या लक्ष्मी प्राप्तीच्या संधी आपल्या घरातील पुरुषांना किंवा तुमच्या मुलांना तुम्हाला उपलब्ध व्हाव्यात आणि त्यावर काम केल्यानंतर यश मिळावं, यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही गोष्टी जर म्हणजे आपण रेग्युलर नित्य नियमाने जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केल्या तर अगदी काही दिवसातच तुम्ही स्वतः फरक बघाल की तुमच्या घरातील वातावरणामध्ये प्रसन्नता निर्माण झालेली आहे. घरातल्यांच्या वागण्यात, बोलण्यात जो आपण म्हणतो ना की मधुरपणा, जो जे प्रेम आहे ते आलेलं आहे आणि बरेचसे फरक तुम्हाला दिसू लागतील. जर तुम्ही तुमचं रुटीन जर आहे ते या पद्धतीने केलं तर शंभर टक्के तुम्हाला बदल दिसून येतील. कारण मला अशा खूप साऱ्या कमेंट येतात की ताई घरामध्ये व्यसन करतात, आमच्या आम्हाला पैशाचा प्रॉब्लेम आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे, घरामध्ये सतत निगेटिव्हिटी वाटते, घरामध्ये बसावं वाटत नाही, डोक्यामध्ये खूप आहे पण सतत झोपून राहावंसं वाटतं, घरामध्ये आजारपण आहे, सारखं नवरा बायकोंचे वादविवाद होतात. तर तुम्ही अशा ताईंनी तर आवर्जून या पद्धतीने तुम्ही घरामध्ये राहा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे अगदी म्हणजे तुम्ही हे सुरू करायला केले ना की पहिल्या आठवड्यापासूनच तुम्हाला बदल दिसायला सुरुवात होईल. तर सर्वात अगोदर बघा की बऱ्याच जणांचं काय असतं की त्यांना मुलं आहेत, त्यांचे मिस्टर सकाळीच जातात म्हणून त्यांचं असं रुटीन आहे, पण आमच्या घरामध्ये असं नाही तसं नाही, आपल्या प्रत्येकाचं वेगवेगळं येतं. पण तुमच्या घरामध्ये लहान मुलं असोत किंवा नसोत, तुमचे मिस्टर सकाळी सकाळी कामाला जात असोत किंवा नसोत, पण सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर सकाळी लवकर उठण्याची सवय नाही तर असं नाही की, की तुम्ही पाच वाजताच उठा, सहा वाजता उठा. जे तुम्ही आठ वाजता उठता, नऊ वाजता उठा तर उठता तर ते सात वाजता उठण्याचा प्रयत्न करा. म्हणजे थोडा थोडा टायमिंग कमी करत आपण लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. लवकर उठून फक्त उठून बसले मग आपण टीव्ही बघत बसलो किंवा फोन बघत बसलो या गोष्टी करायच्या नाहीयेत. तर सकाळी लवकर उठून सर्वात अगोदर तुमचा फ्लॅट असू द्या किंवा मोठं आपलं बैठक घर असू द्या, दाराच्या समोर किमान फ्लॅट असेल तर फ्लॅटच्या समोर थोडा तरी उंबरठ्याच्या बाहेर झाडू जो आहे तो मारण्याचा प्रयत्न करा आणि दारामध्ये थोडंसं पाणी शिंपडा. आता इथे बऱ्याच ताईंचा प्रश्न येईल की ताई फ्लॅट समोर आम्हाला पाणी शिंपडायला समोरच्या पोर्चमध्ये जमत नाही, तर असं कसं जमत नाही, आता मी पण फ्लॅटमध्ये राहते. तर काय करायचं, की आपली जी स्प्रे बॉटल असते, स्प्रे बॉटल घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आणि मी काय करते की त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं गोमूत्र आणि कापूर त्याच्यामध्ये क्रश करून आपल्याला टाकायचं आहे आणि हे पाणी स्प्रिंकल करायचं आहे. याने काय होतात, निगेटिव्हिटी दूर होतेच तर होते, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळेला आपल्याला असतं बघा की आमचे दुश्मन आहेत किंवा कोणीतरी काहीतरी आमच्यावर करत आहे, त्याच्यामुळेच आमच्या घरामध्ये असं होत आहे. बऱ्याच ताईंचे असे विचार असतात. तर तुम्हाला असं वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने दारामध्ये महिलांनी पाणी टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दारामध्ये तुम्ही फक्त रांगोळीने ओम काढा किंवा तुम्ही फक्त स्वास्तिक काढा, तुम्ही फक्त कमळाचं फूल काढा, पण आवर्जून नित्य नियमाने प्रवेशद्वाराच्या समोर रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. मी पण बघा, मला अशा काही खूप मोठ्या मोठ्या रांगोळ्या येत नाहीत, पण मी मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर म्हणजे चौकटीच्या बाहेर जरी नाही काढलं तर माझ्या चौकटीवर हमखास स्वास्तिक असेल, कधी कमळाचं चिन्ह असेल किंवा कधी फक्त ओम काढेल मी साधं रांगोळीनं, पण काढलेलं असतंच असतं. हे सुद्धा निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये बघा, आता तुमचं समजा घरामध्ये येणार जाणार खूप असेल तर तुमच्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही तुमचं चांगलं झालं की त्या व्यक्तीला आनंद होतो असं असतं का बरं? तर असं नाही. कारण बरेच जण तोंडावर जरी आपल्याला चांगलं बोलले तर बऱ्याच जणांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही किंवा त्यांना चांगलं वाटत नाही. मग ते निगेटिव्हिटी घेऊन आपल्या घरामध्ये येत आहेत का पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहेत हे तर आपण ओळखू नाही शकत, कोणाच्या मनातलं आपण ओळखू नाही शकत. मग त्यामुळे जर आपण रांगोळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर काढली तर जी आपल्या घरात येणारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या मनात जर काही निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर ती मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच राहते, ती आत प्रवेश करू शकत नाही. म्हणून रांगोळी दारासमोर काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण सकाळी लवकर उठलो, घर आपलं झाडून काढलं, त्यानंतर दारासमोर रांगोळी काढली, त्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. हे त्यांच्यासाठी की ज्यांना बाबा मुलं मिस्टर सकाळी जाण्याची घाई नाही, मग त्यांना बऱ्याच वेळेस फार प्रश्न पडलेला असतो की मग मला मला काही नाहीच, मग मी कशाला लवकर उठू असं तसं. तर देवपूजा जी आहे ती आठ जास्तीत जास्त नऊच्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा. नित्य नियमाने देवपूजा करायची आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर आपण वर्किंग असाल किंवा मुलं तुमच्या ऑफिसला जाणारे असतील, मिस्टर लवकर जाणारे असतील तर तुमचा पूजेचा टाइम थोडासा इकडे तिकडे होऊ शकतो, पण आपण सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर आपल्या कुलदेवीची कमीत कमी एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा, आणि तुम्हाला तेवढाही वेळ नसेल तर अगदी एकवीस वेळा तरी तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो नित्य नियमाने आपण म्हणायला हवा.
कारण जेव्हा आपण आपल्या घरामध्ये नित्य नियमाने कुलदेवीची सेवा होते, आपल्या कुलस्वामिनीची सेवा हो सेवा होते, तेव्हाच आपल्या मुलाबाळांना कामामध्ये, नोकरीमध्ये यश, आपल्या मिस्टरांना यश, उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालणं, पैसा येणं, तो आला तर टिकणं किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत. घरामध्ये मंगल कार्य घडणं, मुलाबाळांची लग्न होणं, संतान प्राप्ती, घरामध्ये आजारपण न राहणं, या गोष्टी जर तुम्ही नित्य नियमाने कुलदेवीची स्वे सेवा कराल, कुलस्वामिनीची सेवा कराल तर हळूहळू कमी होऊ लागतील. त्यामुळे हे आवर्जून करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवा नवार्णव मंत्राचं रोज आपण एकवीस वेळा कमीत कमी बोलायचं आहे किंवा एक माळ म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हे झालं आता सकाळच्या गोष्टी. त्यानंतर आपला स्वयंपाक, तुमचं धुणं, भांडे, ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बऱ्याच वेळेला दुपारून महिला काय करतात की आपल्या घरामध्ये दुसऱ्या महिलांना गोळा करतात आणि मग हिची गाराणी, तिची गाराणी, हिचं धुणं धुणं, तिचं धुणं धुणं या गोष्टी करतात. पण तुम्हाला एक गोष्ट माहित आहे का की आपल्या घरामध्ये तुम्ही ते भाड्याचं घर असू द्या नाही तर तुमचं स्वतःचं घर असू द्या, आपल्यासोबत आपल्या घरामध्ये वास्तुदेवता राहत असते आणि तुमच्या मुखातून जो कोणता शब्द बाहेर निघतो त्या प्रत्येक शब्दाला वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. म्हणून तुम्ही नेहमी ऐकलं असेल, तुमची आई असेल किंवा तुमच्या घरा घरातील जी मोठी मंडळी आहेत ती नेहमी सांगतात बघा की नेहमी चांगलं बोला, वाईट शब्द तोंडातून काढू नका. तर ते का म्हणतात? याच्यासाठी म्हणतात. आणि दुसरं कारण म्हणजे दिवसभरामध्ये एक वेळ अशी असते की त्यावेळेला सरस्वती माता आपल्या जिभेवर बसलेली असते आणि त्यावेळेला आपण जे बोलू ते तेव्हा सत्य होत असतं. म्हणून सुद्धा सांगितलं जातं की नेहमी चांगलं बोला, म्हणजे की आपल्यासोबत चांगल्याच गोष्टी घडतील. तुम्ही जर दुसऱ्यांचे गाराणे आपल्या घरात करत बसला तर दुसऱ्यांचं वाईट होईल न होईल तो विषय तुम्ही सोडा, किंवा तुम्हाला एखाद्याचं पटत नाही त्याच्याबद्दल तुम्ही हे करताय, तुम्ही जे त्याच्याबद्दल बोलताय हे त्याच्यासोबत होईल ना होईल हे कोणीच सांगू शकत नाही. पण जे आज तुम्ही तुमच्या घरात बसून दुसऱ्यांबद्दल बोलताय हे तुम्ही शंभर टक्के कोऱ्या कागदावर तुम्ही लिहून घ्या की त्या गोष्टी तुमच्या सोबत घडणार. कारण हे कलियुग आहे. इथे तुम्ही दुसऱ्यांसाठी खड्डा खोंदाल तर त्या खड्ड्यामध्ये तुम्ही स्वतःच पडाल. इथे तुम्ही दुसऱ्यांसाठी एक गोष्ट वाईट विचार कराल तर तुमच्यासोबत दहा गोष्टी वाईट होतील. हे तितकंच सत्य आहे. आणि तुमच्यासोबत जरी नाही झालं ना तर तुमच्या मुलाबाळांना तुमच्या वाईट कर्माची फळं ही शंभर टक्के भोगावीच लागणार. कारण आपण आजही बघतो आपल्या आजूबाजूला बघा, गाडीवर असतं, घरावर असतं की आई वडिलांचा आशीर्वाद, आई दादांचा आशीर्वाद, हे कशासाठी असं लिहितात, कशासाठी म्हणतात याचा विचार तुम्ही कधी केलाय का? कारण त्यांच्या आई वडिलांच्या चांगल्या कर्मामुळे त्यांचं चांगलं झालं आहे असं आपण म्हणतो. तर मग जसं मग तुमचे आपण आई वडिलांनी जर वाईट कर्म केले तर मग पुढे आपल्या मुला बाळांना ते भोगणंच आहे. त्याच्यामुळे नेहमी आपले कर्म चांगले ठेवा. कोणाचं चांगलं करणं होत नसेल ना तर कोणाचं वाईट सुद्धा करण्याचा प्रयत्न करू नका आणि तेही तुमच्या स्वतःच्या घरात वास्तूत हे काम चुकूनही करू नका.
फोनवर सुद्धा कधी कोणाबद्दल वाईट बोलू नका, कारण सेम तुम्ही तुमच्या घरामध्ये बोलताय, त्याच्यासोबत घडेल नाही घडेल माहित नाही, पण तुमच्यासोबत त्या गोष्टी घडू लागतील. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे दिवसभराचे भांडे साठवून ठेवणे, कपडे पारुशे तसेच साठवून ठेवणे, मग ते ओले भिज ओलेले बाथरूममध्ये कपडे तसेच, तर असं कधीही करायचं नाही. प्रत्येक गोष्टीचा एक टायमिंग. दिवसभर तुम्ही झोपून राहिले आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला भांडे घासायला लागले, कपडे धुवायला लागले, तर याच्याने तुमच्या घरामध्ये आजारपण वाढेल. जो काही पैसा आहे त्याला म्हणजे बाहेरचा रस्ता जाईल, पैसा टिकणार नाही. जी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यायची ती येणार नाही. या उलट माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी दरिद्रता ती तुमच्या घरामध्ये वास्तव्य करेल आणि ती तुमचं घर सोडून कधीही जाणार नाही. त्यामुळे बघा, संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ असते ती माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ असते. त्यावेळेला देवाजवळ दिवा लावायला सुरुवात करा, तुळशीजवळ दिवा लावायला सुरुवात करा. त्याचबरोबर तुम्ही जर कोणती सेवा वगैरे काही करत नसाल, तुम्हाला ते येत नसेल, आता जे सेवेकरी करतात त्यांना म्हणजे सांगायची गरज नाही, ते बरोबर करतात, पण ज्यांना सवय नाही, ठीक आहे तुम्ही एकदम नाही करू शकणार, तर सुरुवात तुम्ही याच्यापासून करा की तुम्ही मोबाईलवर किंवा टीव्हीवर त्यावेळेमध्ये स्तोत्र लावा, मंत्र लावा, तुम्हाला जे आवडतात ते लावा, तुम्हाला जे स्तोत्र मंत्र येतात ते मोठ्याने म्हणण्याचा प्रयत्न करा. घराचं मुख्य प्रवेशद्वार काही वेळासाठी उघडं ठेवा. तिन्ही सांजेच्या वेळेस भांडे धुवू नका किंवा कपडे धुवू नका. आपल्या घरामध्ये देवाजवळ दिवा, अगरबत्ती या गोष्टी लावा. तुम्ही जेव्हा तिन्ही सांजेच्या वेळेला भांडे धुता, तुम्ही कपडे धुता किंवा तुम्ही पायाची घडी घालून बसलाय, झोपलाय, तुम्ही केस विंचरताय, कोणाच्या तरी गाराणे तुम्ही करताय, घरात मोठमोठ्याने ओरडताय, भांडणं करताय, तर अशा वेळेला माता लक्ष्मी जी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुमच्या उंबरठ्यावर आली आहे तुमच्या घरात प्रवेश करण्याला, तर ती आल्या पावलाने माघारी जाईल, ती वापस जाईल. कारण का की तिला सगळे अलक्ष्मीचे गुण जे आहेत ते तुमच्या घरात घरात होताना बघायला मिळतील. आणि माता लक्ष्मी जिथे स्वच्छता आहे, जिथे आपण म्हणतो की भांडे किचन स्वच्छ आहे, जिथे ही जी वेळ असते माता लक्ष्मी येण्याची त्यावेळेला मंत्र स्तोत्र असतात, देवाजवळ दिवा लावलेला असतो, सुगंध असतो, सुगंधित अगरबत्ती लावलेली असते, तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि ती वास तिथे वास्तव्य सुद्धा करते. पण या उलट जर तुमच्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी कशी येईल आणि ती कशी राहील? आणि जर तुम्ही नको असलेल्या गोष्टी या वेळेमध्ये केल्या तर तुमच्या घरामध्ये दरिद्रता राहील आणि दरिद्रता का, का एकदा तुमच्या घरामध्ये राहिली आणि ती स्थिर झाली तर तुमच्या घरामध्ये आजारपण, पैसा न टिकणं, मुलं बाळं न ऐकणं, घरामध्ये व्यसन करणं, उद्योगधंद्यामध्ये सतत म्हणजे पैशाचं नुकसान होणं, खूप दिवसांपासून माझ्या मिस्टरांचं प्रमोशन व्हायचं आहे, प्रमोशन व्हायचं आहे, ते न होणं, मग या गोष्टी ज्या आहेत ना त्या वाढत जातात, कामामध्ये अडचणी निर्माण होणं. बघा आता मी तुम्हाला ह्या ज्या गोष्टी सांगितल्या, हे जे रुटीन सांगितलं, तर याच्यामध्ये कोणताही उपाय असं नाहीये की स्पेसिफिक वेळ काढून तो उपाय करायचा. फक्त आपण जे दिवसभरातलं आपलं रुटीन असतं, म्हणजे आपल्या वागण्यामध्ये आपण थोडासा बदल करायचा आहे आणि आपल्या वागण्यामध्ये, आपल्या रुटीनमध्ये नुसता आपण बदल जरी केला ना तर आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते बदलू शकतं. आणि तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल, जसं की तुमची जी कोणती कुलदेवी आहे, कुलदेवीचा मंगळवार असेल, शुक्रवार असेल, तर त्या वारचा उपवास करायला सुरुवात करा. कुलदेवीच्या वाराच्या दिवशी कुलदेवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, कुलदेवीला गजरा किंवा वेणी अर्पण करायची, कुलदेवीला तांबूल म्हणजे पानाचा विडा अर्पण करायचा आणि हे दुसऱ्या दिवशी आपण तो विडा खायचा आहे. याच पद्धतीने तुमच्या मिस्टरांचं आणि तुमच्या मुलाचं जमत नसेल, त्यांच्यामध्ये वादविवाद तणाव वाढत चाललेला असेल, तर अशा वेळेला तुमचं जे कुलदैवत आहे तर त्यांचा उपवास तुमच्या मिस्टरांना करायला लावायचा. कुलदैवताची त्यांच्या वारी पूजा, आरती, नैवेद्य हे त्यांना दाखवायचं आणि तो जो नैवेद्य दाखवलेला प्रसाद आहे तो घरातील सर्वांनी खायचा. रोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर, संध्याकाळी दिवे लागणीला दिवा लावल्यानंतर घरामध्ये पूर्ण आपल्या घंटा वाजवायची. तुम्हाला शंख वाजवता येत असेल तर शंखनाद करायचा. त्यानंतर आपल्या घरात संध्याकाळच्या वेळेला सगळ्या घरातले जे लाईट असतात ते काही वेळासाठी तरी थोडा वेळ चालू ठेवायचे. आपल्या मुलांना नित्य नियमाने काहीतरी स्तोत्र मंत्र म्हणायला लावायचं. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या जर आपण केल्या तर आयुष्यामध्ये तुमच्या एवढे बदल होतील ना की तुम्हाला कुठे इकडे माझी पत्रिका दाखव किंवा हे कर ते कर काहीच करण्याची तुमच्यावर वेळ येणार नाही. आणि तुमचं वातावरण घरातलं पूर्णपणे बिघडलेलं जरी असेल, तुम्ही या पद्धतीने घरामध्ये वागायला सुरुवात करा, रुटीन ठेवा, बघा तुमच्या घरामध्ये शंभर टक्के बदल होताना तुम्हाला स्वतः बघायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.